Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आज कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी ज्या पालावरती आजही घर, दार, प्रॉपर्टी, शिक्षण, आरोग्य पोहोचलं नाही अशा पालावरती आहोत. माझे गुरुजी विश्वनाथ अण्णा तोडकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये दलितांचे प्रश्न, गायरांचा प्रश्न, अनाथ लेकरं, विधवा, परित्यक्तांना बरोबर घेऊन आर्थिक सामाजिक विकासासाठी आयुष्याचं समर्पण केलं, त्यांची 61 वर्षभर साजरी केली जाणार आहे. आज महाराष्ट्र लोक विकास मंच या स्वयंसेवी संस्थांच्या संघटनेच्या वतीने आज पालावरती ह्या छोट्या छोट्या सर्व मुलांना नवी कपडे देऊन आम्ही 61 सादर केली. आम्ही जोरात टाळ्या वाजवून स्वागत करू आणि अण्णांना उदंड आयुष्य लाभो यासाठी प्रार्थना करतो. नमस्कार, भूमिपुत्र वाघ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.